आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, Shrigonda. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आज सोमवार, आठवड्याचा पहिला दिवस. आज पाहूयात की आपल्या तहसील कार्यालयामध्ये किती किती अधिकारी वेळेला आलेले आहेत. खरं तर आता ही ताई आतनं आलेली. ताई, तुला आतमध्ये कोणी भेटलं का? आतमध्ये कोणी
नाही, पैसे पण भेटले नाही, ते कोणी नाही ते का.
बघा की ज्यांचं हातावर पोट आहे ते सुद्धा आतमध्ये कार्यालय फिरून आलेले आहेत, परंतु त्यांचं म्हणणं आहे की आतमध्ये एकही अधिकारी नाही, म्हणजे आम्हाला सुद्धा भवानी झाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. चला आपण पाहूयात आतमध्ये कोण कोण आहेत. खरं ते तहसील कार्यालय खूप महत्त्वाचं कार्यालय आहे. पूर्ण तालुका भारतनं या ठिकाणी लोक येतात. या ठिकाणी टपाल विभाग आहे, आपल्याला लक्षात येईल बघा, टपाल विभाग हा महत्त्वाचा विभाग आहे. इथनंच पत्रव्यवहार पुढे जातात आणि आपलं निवेदन आहे, आपला अर्ज आहे हा या या ठिकाणच तहसीलदार असतील किंवा संबंधित जे कोण अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत इथून जात आहे. परंतु आपण पाहतात इथं आतमध्ये कोणीही नाही. या ठिकाणी अर्जदार फिरतायत, ते शोधताय की कोणी आहे का. सर, आपलं कोणाकडे काम होतं सर?
टपाल विभाग, टपाल विभागमध्ये जमा करायचं आहे.
बघा, त्यांना टपालाकडे जमा करायचं आहे, परंतु तिथं संबंधित कर्मचारी नाहीये. आता आपण पाहूयात खुद्द तहसीलदार तरी आहेत का, ह्याच्या पण खातर जमा करूयात. पूर्ण तालुक्यातनं इथं नागरिक आपा आपल्या विविध आपल्या विविध कामासाठी येत असतात. या ठिकाणी तहसीलदारांची ही कॅबिन आहे. आतमध्ये पाहिलं तर फुल अंधार आहे, संपूर्ण अंधार आहे. आतमध्ये तहसीलदारच काय, लाईट सुद्धा अजून आलेली नाहीये आणि भयान अवस्था आहे ही. खुद्द सचिन डोंगरे साहेब आता त्यांनी चार्ज घेतल्यानंतर खरं तर तेही वेळेत येतात असं त्यांनी खूप वेळा सांगितलेलं आहे. पण आता जवळजवळ दहा वाजून गेलेले आहेत, खुद्द तेच आलेले नाहीत. त्यामुळे इतर कर्मचाऱ्यांचा काय हा सुद्धा प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहत नाही.
या ठिकाणी निवडणूक शाखा आहे. निवडणूक शाखेमध्ये कर्मचारी त्यांचं काम करतायत, स्वच्छता ते ते करतायत, परंतु संबंधित ज्यांच्यासाठी स्वच्छता करतायत ते अधिकारी कर्मचारी या ठिकाणी कुठल्याही खुर्चीवर नाही आहेत, हे मात्र वैशिष्ट्य आहे. खरं तर अनेकांची ओरड असते की आमची खूप कामं आहेत, दोन महिने, तीन महिने, चार महिने, सहा महिने आम्ही चकरा मारतो आणि आमचं काम होत नाही. तर हे काम न होण्याचं एकमेव कारण हेच आहे का तर कर्मचारी वेळेवर येत नाहीत. आता या ठिकाणी बघा, महसूल शाखा आहे, या ठिकाणी आर एन टी बसतात, अनेक कामं या ठिकाणी होत असतात, परंतु या ठिकाणी कर्मचारी उपस्थित नाही आहेत. एक कर्मचारी आपल्याला दिसत आहेत, ते त्यांचं स्वच्छतेचं काम करतायत. येतात ते अलीकडं प्रामाणिकपणे ते वेळेवर येतात, ते त्यांचं काम करतात, परंतु ज्यांच्यासाठी काम करतात हा भाग स्वच्छ करण्याचं काम ते करतात, ते वेळेवर येतात, परंतु ज्यांच्यासाठी करतात ते मात्र एकही खुर्चीवर कुणीही कर्मचारी नाही. हे खरं तर खंत वाटण्याजोगी गोष्ट आहे. या ठिकाणी निवासी तहसीलदार साहेब आहेत, खरं तर मिलिंद जाधव साहेब, ते सुद्धा खूप वेळा वेळेत येतात असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु आता आपण पाहतात त्यांची खुर्ची सुद्धा त्यांची वाट पाहते आहे. अनेक जे नागरिक आहेत त्यांची वाट पाहतायत की त्यांना शिक्का घ्यायचा असेल, सही घ्यायची असेल, काही ना काहीतरी काम करायचं असेल, परंतु ते सुद्धा या ठिकाणी आलेले नाही आहेत. म्हणजे महसूल विभाग हा पहिल्या सोमवारी आठवड्याचा जो पहिला वार आहे त्याच दिवशी या अर्थानं ओस पडलेला आहे. जी संजीव गांधी शाखा आहे त्याला तर अजून कुलूपच आहे, टाळच आहे, तिथं अजून कुणीही आलेलं नाही. या या ठिकाणी हे टाळं अजून जसे तसं आहे, म्हणजे शनिवारी किंवा शुक्रवारी लावलेलं असावं, ते अजून उघडलेलं नाही. ज्यांची जे गोरगरिबांसाठी जे संजीव गांधी योजना आहे त्या ठिकाणी या ठिकाणी नाही अपर तहसीलदार मुदगुल साहेब असतात, ते सुद्धा या ठिकाणी आलेले नाही आहेत, त्यांच्याही कार्यालयाला टाळं आहे. आता या ठिकाणी ठीक आहे कोणी बसत नाही आहेत, परंतु त्या ठिकाणी कर्मचारी त्यांचं काम करतायत, स्वच्छतेचं काम ते करतायत. कर्मचारी जे आहे स्वच्छतेचे सर्वजण वेळेवर येतात, परंतु कर्मचारी मात्र हे जे अधिकारी आहेत हे मात्र येत नाहीयेत. या ठिकाणी हा कुळ कायदा आहे. कुळ कायदा म्हणजे मी काय आहे हे तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. येथे सुद्धा टाळं आहे. नऊ पंचेचाळीसला कर्मचारी अधिकारी आपल्या जागेवर असायला हवेत असं सांगितलं जातं, मात्र कोणीही नाही. या ठिकाणी जमीन शाखा आहे, खूप महत्वाचा हा भाग आहे, परंतु या ठिकाणी सुद्धा टाळं आहे. सर्वांनी नवे नवे टाळे आणलेले आहेत आणि ते टाळे लावलेले आहेत, मात्र उघडायचं कधी हे कोण सांगणार हा मोठा आता विषय आहे. याच्यावर कलेक्टर साहेब असतील किंवा त्यांच्या वरिष्ठ असतील, हे काय आता याच्यावर ऍक्शन घेत आहेत, कुठल्या ऍक्शन मोडवर येत आहेत हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. इथं उपकोषागार कार्यालय आहे, हे सुद्धा अजून उघडलेलं नाहीये.
नवे नवे टाळे चौकडे लागलेले आहेत. अवघड विषय आहे. हे म्हणणं आहे, तिथं आपण बघितलं टपालाचं, त्याला सुद्धा टाळं आहे. तिथूनच दाखवा तुम्ही. हे पहा, ह्याला टाळं आहे. ज्या ठिकाणी टपाल टाकलं जातं, सर्व कार्यालयांपर्यंत ते टपाल जातं, तिथं कोणी नाही. या ठिकाणी पुरवठा शाखा आहे, शिधापत्रिका असतील, याचं काम इथून पाहिलं जातं. इथं मात्र मॅडम आहेत, ते त्यांचं काम करतायत. मात्र आतमध्ये अजून कोणी तुमच्या शेजारी बसणारे कोणते साहेब? हं? कोरे सर, ते सुद्धा आलेले नाही आहेत. खरं तर आता पुरवठा विभागच एका अर्थानं गॅसवर आहे की काय असंच लक्षात येत आहे. या ठिकाणी बघा, कोणीही आलेलं नाही. मोठी मोठी टाळे चौकड आहेत, खुर्च्या सगळ्या ओस पडलेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं हे तहसीलचं काम सुंदरपणे चालतं आहे. खंत वाटण्याजोगी, लाज वाटण्याजोगी गोष्ट आहे, खंत वाटण्याजोगी गोष्ट आहे. अनेक वेळा या ठिकाणी घनश्यामांना शेलार असतील, अन्य जे राजकीय नेते आहेत यांनी सुद्धा इथं आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु काय झालं काय नाही माहीत नाही. एकदाच फक्त ते आले, मात्र आता दर सोमवारी हीच परिस्थिती आपल्याकडे आहे. दर सोमवारी म्हणण्यापेक्षा दररोजच ही परिस्थिती आपली आहे की जेणेकरून इथं जे शासकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, हे नऊ पंचेचाळीस वाजता आपल्या खुर्चीवर, आपल्या टेबलवर, आपल्या ठिकाणी ते असायला हवेत, मात्र तसं होत नाही. हे त्यांच्या सोयीनं येतात आणि जवळजवळ पंच्याण्णव टक्के लोक हे आपल्या मुख्यालयामध्ये राहत नाहीयेत, बाहेरगावी राहतात आणि त्यामुळं त्यांना कदाचित येण्यास उशीर होतो असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे अभिलेखचं कार्यालय आहे, इथं तालुकाभरातनं नागरिक येत असतात. या या ठिकाणी वाकळे साहेब आहेत, ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी पूर्ण वेळ असतात. हे एक साहेब या ठिकाणी आहेत. बाकी अजून हां हां जाधव साहेब सुद्धा जे या ठिकाणी अधिकारी आहेत ते सुद्धा अजून आलेले नाहीत, त्यांची सुद्धा खुर्ची त्यांच्या प्रतीक्षेमध्ये आहे. साहेब उघडा दोन मिनिटं. या ठिकाणी स्वच्छता कर्मचारी कर्मचारी वगळता कुठलेही अधिकारी कर्मचारी या ठिकाणी नाही आहेत. अशा पद्धतीनं आपल्या पूर्ण श्रीगोंदा एकूण तहसील असेल, महसूल विभाग असेल, भूमी अभिलेख असेल, तर हे सर्व अशा पद्धतीनं निवांत कार्यक्रम चालतो. नऊ पंचेचाळीस वाजता सगळेजण आपल्या घरी असावेत असंच वाटतंय. आणि हा भूमी अभिलेखचा जो काळा म्हणजे हा जो गोरख कारभार आहे हा अनेक वेळा चव्हाट्यावर आलेला आहे. मात्र या अधिकाऱ्यांवर, या कर्मचाऱ्यांवर काय कारवाई होणार आणि कोण कारवाई करणार ह्या मात्र प्रश्न सर्व सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे.
अशा पद्धतीनं हा जो एकूण कारभार आहे हा अ, श्रीगोंदा महसूल असेल, भूमी अभिलेख असेल, अन्य असे कितीतरी कार्यालय असतील की ज्या ठिकाणी एकही कर्मचारी किंवा अधिकारी हा वेळेत येत नाही. नवे नवे तर काय दिवसभर सुद्धा तो त्याच्या खुर्चीत बसलेला नसतो. संध्याकाळी सुद्धा साडेतीन वा नंतर सुद्धा ते एकदा जेवायला गेले की त्यानंतर सुद्धा ते पुन्हा कार्यालयात येत नाहीत. आता या ठिकाणी काही जण बसलेले आहेत. बाबा, तुमचं काम कोणाकडे आहे?
तहसील साहेबाकडे.
अ, काय काम आहे तुमचं?
आमचं नवोदयाला ॲडमिशन आहे मुलाचं, ह्या नातवाचं.
बर, हां,
त्याची सही घ्यायची फॉर्मवर त्याला ॲडमिशनसाठी.
बर. तुम्ही कधीपासून येत आहे?
आजच आलो आहे आम्ही, दहा पाऊण दहाला आलो.
किती वाजता आला तुम्ही? ते त्यांच्या बरोबर वेळेला आलेले आहेत, नऊ पंचेचाळीसला आलेले आहेत, परंतु नऊ पंचेचाळीस वाजता कुणीही नाही, कोणीही या ठिकाणी आले नाही. या ठिकाणी आणखीन काही ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांचं आपण जाणून घेऊयात की त्यांचं काम कोणाकडे आहे, काय आहे आणि ते कुठून आले आहेत. मावशी, तुमचं नाव काय आहे?
नाव सीताबाई.
अ, कुठून आला तुम्ही आणि काय काम आहे तुमचं?
पेडगाव पेडगाव. डोलाचे डोलाचेच डोलाचे पैसे.
हा, म्हणजे संजय गांधी योजनेचं त्यांच्याकडे काम आहे, डोलाचं काम त्यांचं आहे, त्यांना पेन्शन घ्यायची आहे. अ, बाबा, तुम्ही कुठून आलात
गोठवी.
आणि तुमचं काय काम आहे?
आमचं मंडळीचं आहे.
माझं आहे.
काय काम आहे?
ही पैसे माझं ही होईनात म्हणून कागद दाखवू का?
कशाचे पैसे?
आ ते संजू गांधीचं आता दोन तीन वर्ष झालं आणि ती भेटनात म्हणून.
हा,
हां,
तुम्ही कधीपासून चक्रा मारताय?
चक्रावय आता ही दुसरी बारी आहे इथं. आणि तिकडं कोळगावला गेलं ते काय तिथं म्हणतात लिंक आहे सगळं आणि ही इथं नाही म्हणतात म्हणून मग.
मोठा यक्ष प्रश्न या ठिकाणी पाहतात अनेक जण आता येता येतात आपापल्या कामासाठी, परंतु अशा पद्धतीनं हा महसूल कार्यालयाचा कारभार हा आता चव्हाट्यावर येतो आहे. अनेक जण हवालदिल आहेत, मात्र सचिन डोंगरे साहेब याची दखल घेतील काय? सन्मान्य कलेक्टर साहेब सुद्धा याची दखल घेतील काय? आणि आमचे अधिकारी आणि आमचे कर्मचारी आमच्या कार्यालयामध्ये नऊ पंचेचाळीस वाजता इथून पुढे उपस्थित राहतील काय? याचबरोबर संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत आपल्या खुर्चीत थांबतील काय? सर्वसामान्यांचे कामं वेळेत करतील काय? हीच अपेक्षा सर्वांना लागून राहिलेली आहे. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.